कुंभ राशी तुमच्या आयुष्याच्या माती करणाऱ्या या 10 सवयी आत्ताच सोडा. कुंभ राशी ही पृथ्वी तत्वाची राशी असून तिचे कारक ग्रह शनी आहेत. शनी हा शिस्तप्रियदाता, संयम, मेहनत आणि कर्माचे प्रतीक आहे. त्यामुळे कुंभ राशीचे लोक अत्यंत कर्तव्यनिष्ठ, ध्येयवादी आणि वास्तववादी असतात. त्यांना यश मिळण्याची तीव्र इच्छा असते आणि त्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतात. परंतु काही दोषमूलक सवयी त्यांच्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. या सवयी ओळखून त्या वेळीच सोडल्यास आयुष्य अधिक आनंदीदायी, यशस्वी आणि समाधानकारक होऊ शकते. अत्याधिक परिपूर्णतेचा अतिरेक कसा त्रास होतो? कुंभ राशीचे लोक प्रत्येक काम परिपूर्णतेने करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी ते वेळ, ऊर्जा आणि संसाधनाची फार मोठी गुंतवणूक करतात. परंतु हा अतिरेक झाल्यास काम वेळेत पूर्ण होत नाही, मनस्ताप होतो आणि आत्मविश्वास ढासळतो. अनेकदा तुम्ही इतके बारकाईने तपासता की लहान सहान चुका टाळण्याच्या नादात तुम्ही मोठे यश गमावता. या सर्वांसाठी उपाय आहेत ते 70-30 नियम पाळा. प्रत्येक गोष्ट 100% परिपूर्ण असली पाहिजेत असा अट्टहास न धरता काम 70%च उत्तम झाले की पुढे जा. प्राथमिकता ठरवा, कोणत्या कामात परिपूर्णता आवश्यक आहे आणि कुठे सोपे प्रभावी उपाय चालतील ते ठरवा. छोटी चूक झाली तरी स्वतःला दोष देऊ नका, त्यातून शिकण्यावर भर द्या. आता स्वतःवर अत्यंत कठोर असणे हा कसा त्रास होतो? तुम्ही स्वतःकडून खूप जास्त अपेक्षा ठेवता. एखादे काम अपेक्षेनुसार झाले नाही तर स्वतःवर खूप राग होता, अपमानित वाटते. यामुळे मानसिक तणाव वाढतो आणि आत्मसन्मान कमी होतो. दीर्घकाळ असेच राहिल्यास नैराश्य येऊ शकते. त्यामुळे स्वतःशी मैत्री करा. एखाद्या मित्राने चूक केली असली तरी तुम्ही त्याला समजवायचे आहे. मग स्वतःला का दोष द्यायचा? छोट्या यशाचे कौतुक करा आणि दररोज तुमची एखादी छोटी यशस्वी गोष्ट लिहून ठेवा. मी प्रयत्न केला हेच यश. सर्व काही योग्य होणे शक्य नाही, पण प्रयत्न करणे हीच खरी विजयाची सुरुवात असते. कुंभ राशीच्या कामप्रियतेची पार्श्वभूमी. कुंभ राशीचा अधिपती हा शनिग्रह आहे. शनिग्रह हा कर्मयोगाचा प्रतीक आहे. यामुळे कुंभ राशीचे जातक जन्मतःच मेहनती, शिस्तप्रिय आणि जबाबदारीने वागणारे असतात. परिश्रम हेच यशाचे गमक हा त्यांचा मूलमंत्र असतो. लहान वयातच ते स्वतःसाठी कठोर निर्णय बनवतात आणि आयुष्यात मोठे यश मिळवण्याच्या प्रयत्नात झोकून देतात. त्यांच्यासाठी काम म्हणजे केवळ पोटापुरतेच साधन नाही, तर स्वतःची ओळख निर्माण करण्याचे माध्यम असते. पण याच प्रवृत्तीचा अतिरेक झाला तर तीच त्यांच्यासाठी आत्मविनाशक ठरते. सतत कामाच्या विचारात राहणे, कुटुंबियांशी वेळ न घालवणे, विश्रांती न घेणे आणि स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे या सवयी आयुष्यावर गंभीर परिणाम करू शकतात.
कुंभ राशीचे वर्कहोलिझमची लक्षणे: ऑफिसची वेळ संपल्यानंतरही काम करत राहणे, सुट्ट्याच्या दिवशीसुद्धा ईमेल्स तपासणे किंवा कामाची चिंता करणे, कुटुंबीय किंवा मित्रांशी वेळ न घालवता कामालाच प्राधान्य देणे, अन्न पाणी विसरणे किंवा झोप कमी करणे, मी थांबलो तर यश हातातून जाईल असा सततचा विचार येणे. कुंभ राशीच्या लोकांना समाजात प्रतिष्ठा हवी असते, त्यासाठी ते स्वतःला थकवून सुद्धा काम करतात. जर मी काम केले नाही तर सगळे बिघडेल हा गैरसमज त्यांच्या मनात असतो. शनीच्या कठोर प्रभावामुळे त्यांना विश्रांती घेणे सुद्धा आलस्य वाटते. स्वतःची किंमत केवळ कामगिरीवरच मोजतात, कारण मी जितके काम करेन तितकीच माझी किंमत वाढेल हा त्यांचा भ्रम मनात असतो. आता त्यांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम: मणक्याचा त्रास होणे, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, थकवा आणि पचनाचे विकार होतात. त्याचप्रकारे मानसिक तणाव, चिंता, विकार, नैराश्य आणि अस्वस्थता वाढणे, झोपेची समस्या, सतत विचारामुळे अनिद्रा किंवा अस्वस्थ झोप लागते. दीर्घकालीन कामामुळे आयुष्यात आनंद नाहीसा होतो. आता यामुळे नात्यांवर होणारे परिणाम: सततच्या कामामुळे कुटुंबीय नाराज होतात, जोडीदारासोबत वाद होऊ शकतात, सोशल आयुष्य नष्ट होते आणि एकलकोंडेपणा येतो. पालक सतत कामात असल्याने मुलांना भावनिक आधार मिळत नाही, संबंध तणावग्रस्त होतात आणि प्रेमाच्या नात्यात गैरसमज निर्माण होतात. या सवयींमुळे तुमच्याकडून बऱ्याचशा गोष्टी गमावल्या गेलेल्या आहेत. त्या म्हणजे आरोग्य आणि दीर्घायुष्य, कुटुंबातील सुंदर क्षण, मानसिक शांती आणि आत्मसंतोष, मैत्री, प्रेम आणि समाजातील स्थान, लहान लहान आनंदाचे क्षण. या सवयींपासून मुक्त होण्यासाठी काही उपाय आहेत. तुमच्या कामाचे वेळापत्रक बनवा, कामाचे तास ठरवा आणि त्या पलीकडे काम करणे टाळा. नो वर्क झोन बनवा. घरात एक जागा अशी निवडा जिथे कामाची साधने आणू नका. सुट्टी घेण्याचा संकल्प करा आणि महिन्यातून एक दिवस फक्त स्वतःसाठी ठेवा. दररोज किमान 30 मिनिटे चालण्याचा सराव करा. योगा आणि ध्यानधारणा करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नियमित आहार घेणे आणि पाणी पिणे विसरू नका. कुटुंबियांसोबत जेवण करा. फोन बाजूला ठेवून संवाद साधा. मित्रांसोबत वेळ घालवा. आठवड्यातून एकदा तरी बाहेर फिरायला जा. सहानुभूती दाखवा आणि जोडीदाराशी मोकळेपणाने बोला. यश म्हणजे फक्त पैसे आणि पद नव्हे, आरोग्य, प्रेम आणि आनंदाचे क्षणही यशाचे मोजमाप आहेत. छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. सकाळचा सूर्य असो, पावसाचा वास असो किंवा मुलाच्या हसण्याचा आनंद अनुभवा. स्वतःला परवानगी द्या आणि थोडा वेळ आळस करणे हा गुन्हा नाही. पण कल्पना करा, तुम्ही वर्षभर कठोर मेहनत करून सुद्धा मोठे प्रमोशन मिळवले, पण सततच्या कामामुळे आरोग्य ढासळले आणि त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर झाला, तर वर्षभराची मेहनत ही एका क्षणात निरर्थक वाटू लागेल. यापेक्षा काम आणि आयुष्याचा समतोल राखून यश आणि आनंद दोन्हीही मिळवा.
कुंभ राशीचा गुप्त संघर्ष याचं मूळ कारण आहे ते म्हणजे कुंभ राशीचे जातक भावना व्यक्त करण्यात मागे पडतात, कारण शनीचा कठोर प्रभाव भावनांपेक्षा कर्तव्य जास्त महत्त्वाचे वाटते. कमजोरी दाखवू नये असे वाटते. रडणे किंवा दुःख दाखवणे हे त्यांना अपमानास्पद वाटते. स्वतःवर जबाबदाऱ्या लादणे, माझे दुःख दुसऱ्यांना सांगून काय उपयोग हा विचार करणे, नैराश्य, चिंता, अस्वस्थता, शारीरिक त्रास, हृदयविकार, उच्च रक्तदाब यामुळे शरीरावर वाईट परिणाम होतात. कुटुंबियांना दूर करते, आत्मविश्वास कमी होतो, भावना व्यक्त न केल्याने आत्मसंतोष हरवतो. या सर्वांसाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे विश्वासू व्यक्तीशी बोला, डायरी लिहा, ध्यानधारणा करा किंवा कला संगीतातून भावना व्यक्त करा. भविष्याची अति काळजी करणे आणि वर्तमान विसरणे असे का घडते? कुंभ राशीच्या लोकांनी नियोजनप्रियतेमुळे सतत उद्याची चिंता करणे सुरू होते. यश गमावण्याची भीतीही असते. शनीमुळे भविष्यातील परिणामांची चिंता असते. सतत पुढे जाण्याची धडपड, त्यामुळे आनंद हरवतो, वर्तमानातील आनंद गमावतो, तणाव आणि अनिद्रा वाढते. लोकांना कधीच समाधानी नाही असे वाटणे. या सर्वांसाठी उपाय आहे ते म्हणजे दररोज 10 मिनिटे ध्यानधारणा करा. सकाळी सकारात्मक प्रतिज्ञा म्हणा, लहान गोष्टींचा आनंद घ्या, भविष्यासाठी नियोजन करा, पण अतिविचार करणे टाळा. सर्व काही मीच करेन हा भ्रम का घडतो? तर तुमचा स्वाभिमान याच्यामध्ये खूप जास्त येतो. मदत मागणे म्हणजे तुम्हाला वाटते की कमजोरी आहे, कोणीच योग्य मदत करणार नाही असे सुद्धा तुम्हाला वाटते, सगळंच माझ्यावरच आहे असं सुद्धा तुम्हाला वाटते. यामुळे बरेचसे परिणाम तुमच्यावर होतात. त्यामध्ये शारीरिक थकवा असो, मानसिक तणाव असो, कामात चुका होतात, नातेसंबंध ताणले जातात आणि लोकांना आपण ताटमानी वाटतो. आता या सर्वांवर उपाय आहे ते म्हणजे लहान गोष्टींसाठी मदत मागून पहा, टीमवर्कचे महत्त्व समजून घ्या आणि जवळच्या व्यक्तींवर विश्वास ठेवा. कुंभ राशीचा गुप्त शत्रू आहे असं का घडतं? कारण की शनीचा प्रभाव नकारात्मक वाढवतो. अपयशाची भीती सतत मनात असणे आणि स्वतःवर जास्त कठोर असणे या सर्वांमुळे तुमचा आत्मविश्वास कमी होतो, यशाच्या संधी गमावता आणि लोकांपासून दूर होतात. या सर्वांसाठी उपाय आहे ते म्हणजे सकाळी सकारात्मक विचार लिहा, चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि अपयशातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. आता नात्यांमध्ये खूप कठोर होणे आणि प्रेमाला कमी लेखणे असं कुंभ राशीच्या लोकांसोबत का घडते? कारण की ते शिस्तप्रिय स्वभावाचे असतात, लवचिकता कमी असते आणि भावनावर नियंत्रण ठेवण्याचा अतिरिक्त म्हणजेच जास्त अपेक्षा ठेवणे. या सर्वांमुळे परिणाम बरेचसे होतात. ते म्हणजे जोडीदार आणि कुटुंबियांपासून दूर होतात, प्रेमाची उणीव राहते आणि एकलकोंडीपणा वाढतो. या सर्वांसाठी उपाय आहे ते म्हणजे मोकळ्या दिलाने संवाद साधा, समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि अपेक्षा थोड्या कमीच ठेवा.
माझाच मार्ग बरोबर हा दृष्टिकोन का घडतो? कारण की तुमच्या बदलाने अस्थिरता वाढते, नवीन गोष्टीवर अविश्वास असतो, अपयशाची भीती असते. या सर्वांमुळे नवीन संधी तुम्ही गमावता, आयुष्यात प्रगती थांबते आणि एकाच ठिकाणी अडकून राहता. या सर्वांसाठी उपाय देखील आहे, कारण की लहान बदलांपासून सुरुवात करा, नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक बदलात संधी पहा. स्वतःच्या यशाचा आनंद न घेणे, धावपळीत हरवलेले समाधान. असे का घडते? कारण की नवीन ध्येयाकडे वळण्याची जास्त घाई असते, कधीच समाधानी नसणे, यश हे जबाबदारी वाढवते असे वाटणे. या सर्वांमुळे तुमच्या आयुष्यावर भयंकर परिणाम होतात. आयुष्य नीरस होते, आत्मसंतोष हरवतो, सततचा तणाव वाढतो. जर तुम्हाला या सर्वांतून उपाय पाहिजेत असेल तर तुम्ही प्रत्येक यश साजरे करा, लहान यशासाठी स्वतःला बक्षीस द्या आणि आयुष्यातील सुंदर क्षण जपा. आता जाता जाता कुंभ राशीच्या लोकांसाठी एक शेवटचा खास संदेश आहे. कुंभ राशी तुमच्याकडे अफाट क्षमता आहे, पण या 10 सवयी तुम्हाला मागे खेचतात. या 10 सवयी सोडल्यास तुमचं आयुष्य यशस्वी, आनंदी आणि समाधानकारक होईल. त्यामुळे आजपासूनच बदल सुरू करा, कारण आयुष्य हे केवळ यश मिळवण्यावरच नाही तर त्या यशाचा आनंद घेण्यावर अवलंबून आहे. तुमच्या यशाचा अर्थ फक्त कामात झोकून देण्यात नाही, तर त्या यशाचा आनंद घेण्यात आहे. त्यामुळे आजपासूनच स्वतःवर प्रेम करा, नात्यांना जपा आणि आरोग्याला महत्त्व द्या. कारण काम पुन्हा मिळेल, पण वेळ, नाती आणि आरोग्य परत मिळेल याची खात्री नाही. बदलाची सुरुवात आजच करा, कारण कुंभ राशीच्या ध्येयवादी स्वभावात बदल स्वीकारण्याची ताकद नक्कीच आहे. तर मित्रांनो, आजचा हा कुंभ राशीचा व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना 100% शेअर करा. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री swami samarth.